आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
भीम प्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेडग यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. संस्थेच्या बेडग येथील कार्यालयात आयोजित केले होते. यावेळी बेडग गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय प्रकाश तथा नाना वाळवेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच ज्येष्ठ वकील व संस्थेच्या मार्गदर्शक ॲडव्होकेट राजेंद्रकुमार सोनावळे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष रणजित मोहन कांबळे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे विद्यमान संचालक कैलास संभाजी कांबळे यांनी केले. तसेच यावेळी नरवाड गावचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंद सपकाळ व बेडग गावचे सिद्धराम तांदळे, निलेश उत्तम कांबळे, विकास संजय असादे, साहिल कांबळे, कैलास भोसले, सचिन शिंदे, संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण गोपाळ सरोदे कोळी, राधा कांबळे व प्र परिसरातील बहुसंख्य लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला व महामानवास अभिवादन करण्यात आले.